यावल तालुक्यातील चिंचोली गावाजवळ हॉटेल मालकावर अज्ञातकडून गोळीबार झाल्याची घटना घडली होती. बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर चिंचोली गावाजवळ असलेल्या हॉटेल रायबा येथील ही घटना असून गोळीबार झाल्यानंतर गोळीबार घटनेत हॉटेलचे मालक प्रमोद बाविस्कर हे गंभीर जखमी झाले असून जळगाव शहरातील एका खाजगी रुग्णालयात त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. हॉटेल मालक प्रमोद बाविस्कर यांच्या छातीवर व हातावर गोळी लागली असून हॉटेल मालक प्रवीण बाविस्कर यांना जळगावमधील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. घटनेची माहिती मिळताच यावल पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व हॉटेलमध्ये आलेल्या अज्ञाताने हॉटेल मालक प्रमोद बाविस्कर याच्याशी किरकोळ वाद घालून त्याच्यावर गोळीबार केल्याची ही माहिती समोर आली असून ही घटना आज दिनांक बारा जुलै रोजी मध्यरात्री एक वाजता ही घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी जखमीवर आरुषी हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत.